मंडळी, आता तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे रुपयांपासून, येस बरोबर ऐकताय, फक्त पाचशे रुपयांपासून लेडीज वेअरच्या नवनवीन व्हरायटी, नवनवीन कलर्स आणि विविध साईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. कारण ठाण्यातील Wholesale Factory Outlet तुमच्यासाठी घेऊन आले आहेत एक धमाकेदार सेल. नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, या सणासुदीच्याच पार्श्वभूमीवर आपण पाहू शकतो ठाण्यातील Wholesale Factory Outlet एक धमाकेदार सेल घेऊन आला आहे आणि जिथे तुम्हाला अगदी पाचशे रुपयांपासून अगदी इंडो वेस्टर्न पासून ते डेली वेअर पर्यंत सगळ्याच व्हरायटींनी भरलेलं लेडीज वेअरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे अगदी परवडणाऱ्या दरात. ठाण्यामध्ये आपण सध्या आहोत. ठाणे स्टेशन पासून दोन मिनिटांच्या अंतरावर असलेल्या नवरंग आर्केडमध्ये सध्या या बेसमेंटमध्ये आहोत, जे अलोक हॉटेलच्या बाजूलाच लोकेटेड आहे. आणि इथे आपण पाहू शकतो लेडीज वेअरच्या असंख्य व्हरायटी पाहायला मिळतात. कुर्ता असू द्यात, टॉप असू द्यात, त्यानंतर डेली वेअरसाठी लागणारे इंडो वेस्टर्न असू द्यात किंवा अन्य अनेक साऱ्या गोष्टींनी भरलेलं हे एक्झिबिशन जे आहे, हा जो सेल आहे तो ठाणेकरांसाठी सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहतोय या बेसमेंटमध्ये सुपर डुपर असा सेल सुरू आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. सर, काय सांगाल, आपल्याकडे पाचशे रुपयांपासून विविध कुर्ताज मिळतात, खूप सारं कलेक्शन आहे, कशा प्रकारची माहिती द्याल सर?
Yes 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 सर, चांगले चांगले आहे आपल्याकडे. तुम्ही बघू शकता कुर्ती फाय हंड्रेडमध्ये चांगले चांगले पीस आहे. हे सर्व फाय हंड्रेडमध्ये पकड. हां हां हे सर्व फाय हंड्रेडमध्ये.
कितपत साईज मध्ये आपल्याला सर अवेलेबल असणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हे आपल्याकडे एल टू डबल एक्सेल तक आहे. काही काही थ्री फोर फाय पण आहे. हे बघा, फाय हंड्रेडमध्ये कुठे पाहिजे मॅच शकत. सेम चिकनमध्ये वर्क दाखवा. वर्कवाली कुर्ती आहे, सेम स्लीवलेस. आता आता कॉर्सेट बघायचा, कॉर्सेट बघून घे.
नक्कीच आपण पाहतोय पाचशे रुपयांमध्ये सुंदर सुंदर प्रकारच्या विविध साईज मध्ये तुम्हाला आकर्षक रंगांच्या कुर्ता कलेक्शन आपण पाहिले. आता आपण पाहतोय विविध कॉर्ड set पाहतोय.
टू पीस कॉर्सेट.
सर आपल्याला माहिती देतच आहेत.
हां, हे टू पीस कॉर्सेट. एक सेकंड, टेबलवर दाखवा. हां, हे पण बघा, लॉंग.
तर याची आपल्याकडे आपल्याकडे काय प्राइस असणार आहे याबद्दल काय?
हे थाउजंड सेवन हंड्रेड समथिंग, वेगळे वेगळे डिझाईन आहे.
आणि यामध्ये पण आपल्याला साईजेस आणि कलर्स अवेलेबल आहेत.
येस, हे kaftan look corset two piece. एक सेकंड, हे बघा, टू पीस.
आपला सेल किती तारखेपर्यंत आता सुरू असणार आहे आणि ग्राहकांनी आतापर्यंत कसा रिस्पॉन्स दिला?
Twenty six twenty six last आहे. ट्वेंटी सिक्स ग्राहकचा सुपर रिस्पॉन्स आहे. ट्वेंटी सिक्समध्ये मी संपलो करते.
हे बघा, designer kurti, co-ord sets, work base बघा.
सर, आता लग्न सराईचा पण मौसम येतोय, दिवाळी पण सध्या येत्या काही दिवसातच येऊन ठेपली, तर त्या हिशोबाने आपल्या काही इंडो वेस्टर्न मध्ये काही कलेक्शन आहे का?
हा आहे ना इंडो वेस्टर्न तिकडे आहे.
नक्कीच आपण पाहतोय अगदी डेली वेअर पासून ते इंडो वेस्टर्न पर्यंतच्या सर्वच व्हरायटी आपल्याला या होलसेल फॅक्टरी आउटलेट सेलमध्ये पाहायला मिळत आहे. सव्वीस तारखेपर्यंत हा जो सेल आहे हा ठाणेकरांच्या भेटीस आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि आपण पाहतोय उत्तमोत्तम कलेक्शन पाहायला मिळतंय. सर, काय माहिती द्याल, इंडो वेस्टर्न मध्ये काय काय प्रकार आहेत आपल्याकडे?
हे बघा, जॅकेट, स्पॅगेटी आणि प्लाझोमध्ये.
ह्याची प्राइस काय आहे आपल्या प्रेक्षकांना सांगू शकता?
हे पंचवीसशे, टू थाउजंड फाय हंड्रेड. हे बघा, कफ्तान लुक्स, हे दोन हजार.
आपल्याकडे मोस्ट युनिक असं काय आर्टिकल आहे त्याविषयी काय माहिती द्याल?
हा एक क्रॉप टॉप आहे आपल्याकडे, अजून थ्री पीस आहे. स्पॅगेटी आणि जॅकेट पण आहे, जॅकेट पण आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो अगदी पाचशे रुपयापासून ते पंचवीसशे रुपयापर्यंत जर तुम्हाला परवडणाऱ्या दरामध्ये शॉपिंग करायची असेल तर होलसेल फॅक्टरी आउटलेट हा तुमच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. आपण सध्या नवरंग आर्केड या बेसमेंटमध्ये आहोत, जे लोकेटेड आहे ठाणे स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर अलोक हॉटेलच्या शेजारीत. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो हे भव्य दिव्य शोरूम आहे. या बेसमेंटमध्ये काही ग्राहक वर्ग देखील या ठिकाणी खरेदीसाठी आलेला पाहायला मिळतो. आणि आपण पाहिलं तर अगदी पाचशे रुपयापासून ते पंचवीसशे रुपयापर्यंत विविध प्रकारचे आपल्याला लेडीज वेअरवर व्हरायटी पाहायला मिळतात. आपण कुर्ता सेट पाहिले, त्यानंतर इंडो वेस्टर्न पाहिले, यासोबतच आपण आता थ्री पीस आणि टू पीस आणि या व्यतिरिक्त अजून जे काही काही व्हरायटीज आहेत ते देखील आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत.
फ्लोर लेंथ गाऊन,
सर, अजून काय काय व्हरायटी आहे आपल्याकडे?
हे फ्लोर लेंथ गाऊन्स आहे, फ्लोर लेंथ पूर्ण. हे बघा, सेम शॉर्ट लेंथ. अजून व्हरायटी आहे, चांगली चांगली व्हरायटी आहे. सेम वर्क दाखवा. हे पूर्ण हँड बेस आहे, पूर्ण हँड बेस आहे.
या व्यतिरिक्त सर अजून आपल्याकडे काही वेगळ्या व्हरायटी असणार आहेत का, त्याविषयी काय सांगाल?
इंडो वेस्टर्न बघा, हे बघा, गर्लिश लुकमध्ये प्रॉपर स्पॅगेटी चोली, जॅकेट्स आणि रेंजमध्ये सर्व. हे पाहिजे तर हे पण आहे आपल्याकडे
यामध्ये आपल्याला कवर कलर्स पण अवेलेबल आहेत का?
ब्लेझर. हा डिझाईन आउट डिझाईन आउटफिट आहे. हे बघा, डिझायनर पीस आहे सर्व. बघा, साईड लुक.
थ्री पीस आता थ्री पीस
नक्कीच आपण पाहतोय, आता आपण थ्री पीस कडे वळणार आहोत आणि त्यामध्ये कसं कलेक्शन असणार आहे हेच आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. आपण पाहतोय सुंदर असा मेहंदी कलर सारखा उत्तम असा या ठिकाणी थ्री पीस आपल्याला पाहायला मिळतोय. विविध डिझाईन, विविध आकर्षक रंग आणि विविध साईजमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या लेडीज वेअर उपलब्ध होणार आहे. ठाण्यातील होलसेल फॅक्टरी आउटलेट सेल तुमच्यासाठी सुरू झालेला आहे. हा सव्वीस तारखेपर्यंत सेल असणार आहे. तर तुमची देखील शॉपिंग बाकी असेल तर नक्कीच वेळ न दवडता तुम्ही या आउटलेटला, या सेलला नक्कीच व्हिजिट करा. आपण पाहू शकतो सुंदर असा ड्रेस पाहायला मिळतोय जो तुम्ही डेली वेअरसाठी देखील यूज करू शकता आणि येणाऱ्या सणावारासाठी देखील तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे. आणि इकडची जर तुम्ही क्वालिटी बघाल तर ती देखील उत्तम आहे, आपल्याला पाहायला मिळते.
छान पीस आहे, छान.
विविध साईजमध्ये, विविध कलर्समध्ये आणि उत्तम क्वालिटीमध्ये तुम्हाला हे विविध ड्रेसेस अवेलेबल आहेत. अगदी कुर्तापासून ते इंडो वेस्टर्नपर्यंत, गाऊनपासून ते या ठिकाणी टू पीसपर्यंत सगळ्याच गोष्टी ज्या आहेत लेडीज वेअरच्या उत्तमोत्तम व्हरायटी आपण पाहतोय. आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या व्हरायटी पाहिल्या प्रत्येक सेक्शनमधल्या. तुम्हाला देखील शॉपिंग करायची असेल परवडणाऱ्या दरामध्ये तर हा जो सेल सुरू आहे ठाण्यातला तो अजिबातच मिस करू नका. सव्वीस तारखेपर्यंत हा सुरू असणार आहे. आपण पाहतोय सुंदर असं या ठिकाणी आर्टिकल पाहायला मिळतंय, उत्तमोत्तम कलेक्शन आहे. सुंदर रंगामध्ये तुम्हाला या ठिकाणी शॉपिंग करायची असेल तुम्ही क्वालिटी पण बघू शकता, खूप सुंदर क्वालिटी आहे आणि वेगवेगळ्या रंगांमध्ये तुम्हाला हे ड्रेसेस अवेलेबल आहेत, तेही परवडणाऱ्या दरामध्ये. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. हा सेल सव्वीस तारखेपर्यंत सुरू असणार आहे. सर, थोडेच दिवस बाकी आहेत, आपल्या ठाणेकरांना, प्रेक्षकांना काय सांगाल?
हे सर्व हां, या लवकर लवकर शॉपिंग करा, नाही तर क्लोजिंग हो. Twenty six last date save करा, ट्वेंटी सिक्स लास्ट लास्ट आहे, त्यापर्यंत लवकर लवकर या.
नक्कीच मैत्रिणींनो, तुम्हाला देखील सांगते, डेट सेव्ह करा, सव्वीस तारीख लास्ट आहे. तुम्हाला देखील परवडणाऱ्या दरामध्ये शॉपिंग करायची असेल तर तुम्ही नक्कीच होलसेल आउटलेट फॅक्टरीला भेट द्या. आपण पुन्हा एकदा एक झलक पाहणार आहोत. या बेसमेंटमध्ये सध्या आपण आहोत ठाण्यातील होलसेल फॅक्टरी आउटलेटमध्ये आणि आपण पाहू शकतो विविध ठिकाणी आपल्याला विविध व्हरायटी पाहायला मिळतात लेडीज वेअरमध्ये. आणि येत्या सणावारासाठी तुम्ही देखील शॉपिंग करायच्या विचारातच असाल तर हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. इथे आपण पाहू शकतो उत्तमोत्तम कलेक्शन पाहायला मिळते या बेसमेंटमध्ये आणि ठाणेकरांनी देखील शॉपिंगसाठी गर्दी केलेली पाहायला मिळते. प्रत्येक जण शॉपिंगसाठी आलेला पाहायला मिळतो आणि तुम्हाला देखील परवडणाऱ्या दरामध्ये शॉपिंग करायची असेल तर होलसेल फॅक्टरी आउटलेट सेल तुम्ही अजिबातच मिस करू नका, कारण इथे फक्त आणि फक्त पाचशे रुपयांपासून ते पंचवीसशे रुपयांपर्यंत तुम्हा तुमच्या खिशाला परवडेल अशा दरामध्येच या ठिकाणी उत्तमोत्तम लेडीज वेअरचं कलेक्शन पाहायला मिळते. ह्या संपूर्ण बेसमेंटमध्ये सध्या आपण आहोत. हे जे लोकेशन आहे हे म्हणजे ठाणे स्टेशनपासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर असलेलं अलोक हॉटेलच्या शेजारी नेक्स्ट टू बर्गर किंगच्या बाजूलाच आपण पाहू शकतो. ह्या बेसमेंटमध्ये सध्या आपण आहोत आणि या ठिकाणी तुम्हाला अगदी एक्सेल पासून ते डबल एक्सेल पर्यंत विविध साईजमध्ये कुर्ता असू द्यात, प्लाझो असू द्यात, कोऑर्ड सेट असू द्यात, ड्रेस पीस असू द्यात, टू पीस असू द्यात, गाऊन असू द्यात, या सगळ्याचंच कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे अगदी परवडणाऱ्या दरामध्ये. तर ठाणेकर, तुमची पण थोडीशी शॉपिंग बाकी असेल तर नक्कीच होलसेल फॅक्टरी आउटलेटला भेट द्या आणि शॉपिंगचा नक्कीच आनंद घ्या. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.